नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Advocate Anil Pawar, Nalanda Educational Consultancy बुलढाणामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, neet2025ची तयारी करत असलेल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सूचित करतो की NTAने जे न्यूज बुलेटिन त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेले आहे, त्याच्यानुसार 7 फेब्रुवारी ते 7 मार्च नीटचे फॉर्म रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. त्यानंतर 9 मार्च ते 11 मार्चपर्यंत करेक्शन विंडोसाठी आपल्याला वेळ दिलेला आहे. त्यानंतर 4 मे 2025ला दुपारी 2 ते 5 नीटची एक्झाम होणार आहे आणि रिझल्टसाठी टेंटेटिव्ह डेट म्हणून 14 जून 2025 ही दिलेली आहे. NTAच्या माध्यमातून नीटची जी परीक्षा कंडक्ट केल्या जाते, तर त्यामध्ये NTA परीक्षा कंडक्ट करणे, फॉर्म सबमिट करून घेणे, निकाल लावणे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना रँकिंग देणे अशा प्रकारचं काम NTAला करावं लागतं. विद्यार्थी परीक्षा दिल्याच्या नंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना समान गुण प्राप्त होतात आणि हे समान गुण ज्यावेळेस प्राप्त होतात त्यावेळेस टाय ब्रेकिंग रूल याचा अंमल केला जातो. आता टाय ब्रेकिंग रूल म्हणजे काय हे नेमकं आपण समजून घेऊया. टाय ब्रेकिंग रूल म्हणजे समजा दोन विद्यार्थी आहेत आणि दोन विद्यार्थ्यांना 650 असे मार्क मिळालेले आहेत. आता दोघांनाही 650च मार्क असल्यामुळे रँकिंग देताना कुणाला रँकिंग वरची द्यायची आणि कुणाला रँकिंग खालची द्यायची यामध्ये गोंधळ होऊ नये, वाद होऊ नये म्हणून टाय ब्रेकिंग रूल्स दिलेले आहेत. NTAने जे बुलेटिन प्रसिद्ध केलेले आहे त्याच्यामध्ये टाय ब्रेकिंग रूल कशा पद्धतीचा अंमलात आणला जाईल याबद्दलची माहिती दिलेली आहे. तर ज्यावेळेस दोन्ही विद्यार्थ्यांना समान गुण प्राप्त होतात त्यावेळेस बायोलॉजी या विषयामध्ये कुणाला जास्त मार्क्स आहेत याबद्दल पाहिलं जातं. जर दोन्ही विद्यार्थ्यांना बायोलॉजीमध्ये समान गुण प्राप्त झालेले असतील तर त्यानंतर केमिस्ट्री या विषयामध्ये कुणाला जास्त गुण मिळाले याची माहिती घेतली जाते. केमिस्ट्रीच्या विषयामध्ये सुद्धा दोघांनाही समान गुण असतील तर त्यानंतर फिजिक्स या विषयामध्ये किती गुण प्राप्त झाले त्याबद्दल माहिती घेऊन रँकिंग दिलं जाते. आणि फिजिक्स या विषयामध्ये जरी समान गुण असतील तर मग टाय ब्रेकिंग रूल कसा अंमलात आणायचा यावर पुन्हा NTAच्या बुलेटिनमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. ज्यावेळेस बायोलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स या तिन्ही विषयामध्ये जर समान गुण प्राप्त झालेले असतील तर टाय ब्रेकिंग रूलनुसार बायोलॉजीमध्ये कोणाचे इनकरेक्ट क्वेश्चन्स किती आहेत, म्हणजे कोणाचे प्रश्न कमी प्रमाणात चुकलेले आहेत, याबद्दल माहिती घेतली जाते. त्यामध्ये सुद्धा बायोलॉजीमध्ये ज्याचे कमी प्रश्न चुकलेले असतील त्याला वरची रँकिंग दिली जाते. समजा बायोलॉजीमध्ये दोघांचेही समान प्रश्न चुकलेले आहेत तर त्यानंतर केमिस्ट्री या विषयाचे इनकरेक्ट क्वेश्चन्स कोणाचे किती आहेत याबद्दलची माहिती घेतली जाते. समजा दोन्हीही विद्यार्थ्यांचे इनकरेक्ट क्वेश्चन्स जे आहेत ते समान असतील तर त्यानंतर फिजिक्स या विषयाचे इनकरेक्ट क्वेश्चन्स कोणत्या विद्यार्थ्याचे किती आहेत याची माहिती घेऊन त्यानंतर रँकिंग दिले जाते. समजा बायोलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स या तिन्ही विषयाचे इनकरेक्ट क्वेश्चन जर सारखेच असतील तर रँकिंग देताना काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण होतो. मागच्या वेळेस आपण पाहिलं की मागच्या वर्षी NTAने ज्यावेळेस फॉर्म रजिस्ट्रेशन सुरुवात झाली आणि ज्या विद्यार्थ्यांना समान गुण होते त्या विद्यार्थ्यांना रँकिंग देताना ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना रँकिंग वरची दिलेली होती आणि ही रँकिंग ठरवताना कोणत्याही प्रकारची कमिटी अस्तित्वात नव्हती. तर कॉम्प्युटर बेस्ड मशीन जे आहे त्या मशीनच्या आधारे त्यांनी त्या मशीनवर तो सगळं सोपवलेलं होतं आणि त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर फॉर्म भरलेले त्यांना रँकिंग देताना वरची रँकिंग देण्यात आलेली होती. परंतु यावर्षी तशी काही रँकिंग होणार नाहीये. जर समान गुण असतील, इनकरेक्ट क्वेश्चन जरी सारखेच असतील आणि अशा वेळेस रँकिंग जर द्यायची असेल तर यावेळी 2025मध्ये NTAने त्यांच्या न्यूज बुलेटिनमध्ये हे प्रसिद्ध केलेलं आहे ब्राउझरमध्ये की अशा वेळेस त्यांची एक स्पेशल कमिटी बसेल आणि ती कमिटी रँकिंग देताना कुणाला वरची आणि कुणाला खालची रँकिंग द्यायची असं ठरवण्यात येत आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मागच्या वेळी रँकिंग देताना ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर फॉर्म भरलेले होते आणि समान गुण त्यांना होते त्यांना वरची रँकिंग देण्यात आली होती, परंतु यावर्षी तसा कोणत्याही प्रकारचा नियम नाही. त्यामुळे फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची गडबड करण्याची आवश्यकता नाही. जोपर्यंत तुमचे संपूर्ण दस्तावेज जमा होत नाही तोपर्यंत फॉर्म भरण्याची घाई करू नये. त्याचबरोबर जास्त उशीरही फॉर्म भरण्यासाठी करू नये. तर अशा प्रकारे टाय ब्रेकिंगचा रूल अस्तित्वात येतो. चॅनलला नवीन असाल, याच प्रकारची माहिती जर आपल्याला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून या प्रकारचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.